या बातमीचे प्रायोजक लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
इंदिरा गांधी क्रिकेट स्टेडियमवर आज सकाळी 10 वाजल्यापासून Maharashtra विरुद्ध मणिपूर यांच्यात रणजी सामना सुरू झाला आहे. आजपासून 8 जानेवारीपर्यंत हा सामना रंगणार आहे. Maharashtra रणजी क्रिकेट संघामध्ये केदार जाधव यांच्यासह आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामने खेळलेल्या क्रिकेटपटूंचा देखील समावेश आहे. तब्बल 29 वर्षानंतर रणजी सामना होत आहे. सोलापूरकरांना हा सामना मोफत पाहता येणार असून शहर तसेच जिल्ह्यातील क्रिकेटप्रेमींनी सामना पाहण्यासाठी आवर्जून यावे असे आवाहन Solapur जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या वतीने करण्यात आले आहे.
Chandrakant Rembarsu, Solapur district cricket association secretary. आपण पाहताय इंदिरा गांधी स्टेडियमवरून. इंदिरा गांधी स्टेडियमवर आज 29 वर्षानंतर रणजी सामना होत आहे. यापूर्वी इंदिरा गांधी स्टेडियमवर देवधर, बरेचसे बॉम्बे, Maharashtra, बडोदा पुष्कळ मोठे सामने झाले आहेत, पण इंदिरा गांधी स्टेडियमची व्यवस्थित विकेट नसल्यामुळे हे झालं नाही. आणि स्मार्ट सिटी अंतर्गत इंदिरा गांधी स्टेडियम नूतनीकरण झाल्यानंतर आपल्याला या वर्षात स्टेटच्या अंडर 19च्या 2, अंडर 23 1 आणि आता रणजी सामना झालेला आहे. आणि या अगोदर एक महिन्यापूर्वीच आपण Maharashtra क्रिकेट रणजी क्रिकेट सराव आपण सोलापुरात 25 दिवस यशस्वीरित्या पार केला आहे. ह्याची पावती म्हणून आपल्याला Maharashtra क्रिकेट असोसिएशननी हे सामना मिळाला आहे. आज होणाऱ्या मॅचमध्ये Maharashtra विरुद्ध जो हा सामना आहे मणिपूर, याच्यामध्ये अंकित बावणे, केदार जाधव आणि बरेचसे असे IPL खेळाडू खेळत आहेत. आणि आज या सामन्यासाठी आम्ही Solapur क्रिकेट असोसिएशननी आणि Maharashtra क्रिकेट असोसिएशननी आपल्याला जे नियोजन करण्यासाठी सर्व संघ सरोवर हॉटेलमध्ये उतरलेला आहे. ह्या सामन्यासाठी ग्राउंड इतकं उत्तम झालेलं आहे की विकेट करण्यासाठी आपल्याला BCCIने एक क्युरेटर पाठवलं आहे, अभिजित पिरपोडे म्हणून, ते नागपूरहून आलेले आहेत. त्यांनी सकाळ ते संध्याकाळ विकेट इतकी छान केलेली आहे. त्याच्यामध्ये दोन्ही अंपायर, दोन्ही मॅचेस, कॅप्टन सर्वजण खुश आहेत. आणि हा सामना सोलापूरच्या सर्व क्रीडा खेळाडूंना, विद्यार्थ्यांना मोफत आहे, विना मोबदला आहे. त्यामुळे हे खेळाडूंना आता मी आव्हान करतोय की त्यांनी सामना पाहण्यास येऊन दोन्ही संघास प्रोत्साहन द्यावे. टाळ्याच्या गडगडा आता सध्या तुम्ही आवाज ऐकतच असाल, काही लोकांनी इथं ड्रम वगैरे आणून वाजवून जल्लोष करत आहेत. आपणही यावे. उद्या 8 तारखेपर्यंत सामना आहे. ह्या मॅचचं टायमिंग सकाळी 9:30 ते संध्याकाळी 4:30पर्यंत असतं. थोडंसं वेळ झाला तर पण अर्धा तास वाढवून मिळतो. आणि हे मॅच झाल्यानंतर दोन्ही टीम इथं एक वॉर्मअप करतात की स्ट्रेस कमी होण्यासाठी. ते सुद्धा आपल्या मुलांनी पाहण्यासारखं आहे. ते व्यायाम वगैरे करतात की म्हणजे कुठला पाय मुरगाळला तर ते होऊ नये म्हणून.
दोन्ही संघाचे प्लेयर्स आहेत, हे 28 प्लेयर्स आहेत आणि त्याच्याबरोबर त्यांची टीम जवळजवळ एका ह्याच्याबरोबर त्यांचे सपोर्टिंग स्टाफ म्हणून 8-8 जण असतात आणि ह्या सगळ्यांची सोय आम्ही सर्व्हरमध्ये केलेली आहे. Solapur क्रिकेट असोसिएशनने इथं आम्ही त्यांना दोन्ही ड्रेसिंग रूममध्ये AC dressing room आहे, VIPसाठी बसण्याचा कक्ष आहे, पत्रकारांना बसण्याचा कक्ष आहे, भोजन व्यवस्था, सकाळची न्याहारीची व्यवस्था आणि टीची व्यवस्था, त्याच्यानंतर हाय टी, सामना संपल्यानंतर त्यांना सँडविच आणि आता बरेचसे असं त्यांना आम्ही स्नॅक्स देत असतो.
शेखर कवटेकर, माजी जिल्हा क्रिकेट खेळाडू. आज सोलापुरात जो Maharashtra विरुद्ध मणिपूर हा रणजी सामना तब्बल 30 वर्षानं हा सामना आपल्या इथं परत मिळालेला आहे. ते एक प्रेक्षक म्हणून व एक खेळाडू म्हणून मला आज इतका खूप आनंद होतो की सोलापूरकरांसाठी ही एक मेजवानी आहे, खूप सुंदर आहे. ह्यात नामांकित खेळाडू आहेत, IPLचे खेळाडू आहेत, जसं की केदार जाधव हा इंडिया खेळलेला आहे, पुन्हा विकी ओसवाल, प्रशांत सोलंकी हे सध्या IPLचे खेळाडू आहेत. हे मुलांनी, कॉलेजच्या मुलांनी, शाळेच्या मुलांनी येऊन इथं प्रत्यक्ष पाहणं फार गरजेचं आहे. ज्यांना क्रिकेटबद्दल प्रेम आहे, ज्यांची क्रिकेटवर श्रद्धा आहे, त्यासाठी फार महत्त्वाचं आहे येणं. आणि हा जे असोसिएशननं काम केलेलं आहे खूपच सुंदर आहे, कारण हे मोफत ठेवलेलं आहे.
किरण मणियार, मी स्वतः एक क्रिकेटची प्लेअर आहे. आज 29 वर्षानंतर सोलापूरमध्ये सामना होत आहे Maharashtra वर्सेस मणिपूर. बघायला खूप छान वाटत आहे आणि Solapur क्रिकेट असोसिएशनने सोय एकदम उत्तम केलेली आहे. मी सर्व प्रेक्षकांना सांगते की सगळ्यांनी मोफत आहे, सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने इथं सामना बघण्यासाठी यावे. Maharashtra ची टीम खूप चांगली आहे, केदार आहे, अंकित बामणे आहेत, त्यामुळे आता यश आपल्या Maharashtra टीमलाच मिळेल.
CS Harika Kurnurkar आणि मी Maharashtra खेळलेली क्रिकेट प्लेअर आहे आणि 29 वर्षांनी आज सोलापूरला ही संधी मिळाली, त्यामुळं मी क्रिकेट असोसिएशनतर्फे पण धन्यवाद करते. आणि Solapur क्रिकेट असोसिएशननी जी उत्तम सोय केली आहे त्यामुळे अधिकाधिक सामने हे सोलापूरला मिळावेत व आपल्यासारखे चांगल्या ग्राउंडवरती चांगले प्लेयर्स घडावे आणि येऊन चांगले सामने सोलापूरच्या पब्लिकला देखील बघायला मिळावेत अशी कामना करते.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता: प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.